हॅलो गाईज, मी Manisha तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आज मी एक गाजराची रेसिपी घेऊन आलेली आहे. आपल्या चॅनलवरती या अगोदर गाजराचा हलवा रेसिपी अपलोड झालेली आहे, पण आज मी पुन्हा एकदा हीच रेसिपी घेऊन आलेली आहे, पण वेगळ्या पद्धतीने. तुम्हाला जर वेगवेगळ्या प्रकारचे किंवा वेगवेगळे फ्लेवर असलेले पदार्थ खायला आवडत असतील तर आजचा व्हिडिओ पूर्णतः तुमच्यासाठी आहे. कारण आज जो आपण गाजराचा हलवा बनवणार आहोत तर तो खिसून नाही तर वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. आणि जेव्हा हा हलवा मी बनवून खाल्ला त्यावेळेस खरंच मला हा हलवा खूप जास्त आवडला, म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे, तर नक्की पहा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर इथे मी अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत. गाजर घेताना खूप जास्त मोठे घ्यायचे नाहीत, तर मीडियम साईजचे जे गाजर असतात ते घ्यायचे, कारण ते खूप जास्त गोड असतात. आणि मोठे गाजर जर तुम्ही घेतले तर त्याच्यामध्ये जी मांजरी किंवा मधला जो पिवळा भाग असतो तो खूप कडक आणि थोडासा कडूसर लागतो, त्यामुळे घेताना छोट्या साईजमधलेच गाजर घ्या. त्यानंतर इथे पहा गाजराच्या वरचे, वरचे पूर्ण साल आपल्याला काढून घ्यायचे, कारण यामध्ये जे काही दोरे वगैरे गाजराला चिकटलेले असतात ते पूर्ण निघून जातात आणि स्वच्छ धुवून नंतर खिसून घ्यायचेत आपल्याला गाजर. सॉरी, खिसून नाही, वरची साल तेवढी काढून घ्यायची. पूर्ण साल काढून घेतली व त्याचे मी पहा एवढा तुकडे करून घेतलेले आहेत. तर मी इथे कुकरमध्ये यांना टाकणार आहे. तर माझा जो कुकरचा डब्बा आहे त्याच्या साईजनुसार मी कट करून घेतलेला आहे. तुमचा जर कुकरचा डब्बा थोडासा मोठा असेल तर तुम्ही मोठे तुकडे केले तरीसुद्धा चालतील, पण खूप जास्त बारीक तुकडे करू नका, थोडेसे मोठेच तुकडे करून घ्या. त्यानंतर सर्व गाजर मी या कुकरच्या डब्यामध्ये टाकून घेत आहे. इथे एक महत्त्वाची गोष्ट की गाजर आपल्याला कुकरच्या डब्यात टाकल्याच्या नंतर या गाजरांमध्ये पाणी बिलकुल टाकायचं नाही. पाणी न टाकता आपल्याला हे गाजर वाफेवर उकडवून घ्यायचेत. तर इथे मी कुकर घेतलेला आहे. तर आता कुकर माझा छोटा आहे, तुमच्याकडे जो कोणता असेल तो घ्या. कुकरमध्ये खाली पाणी टाकायचं, त्यामध्ये आपल्याला हा डब्बा ठेवायचा आहे आणि या डब्यामध्ये पाणी न टाकता वरतून टोपण लावून आपल्याला याची फक्त एक शिट्टी करून घ्यायची. तर इथे फक्त एक शिट्टी याकरता घ्यायची की आपल्याला जे गाजर आहेत ते फक्त अर्धेच शिजवायचे, पन्नास टक्के, त्याच्यापेक्षा जास्त शिजवायचे नाहीत. आणि पहा इथे मी एक शिट्टी करून काढून घेतलेत. त्यानंतर पहा गाजर आपला लगेचच कट होत नाही, थोडंसं प्रेशरने जेव्हा आपण चमचा यामध्ये घुसवत आहोत तेव्हाच हे कट होते. आणि इथे पण पहा नखाने लगेचच तो तुटत नाही, थोडासा जोर लावल्याच्या नंतरच गाजर तुटत आहे. तर आपल्याला अर्धे गाजर शिजवून घ्यायचेत, पूर्णतः गाजर शिजवायचे नाहीत. तुम्ही जर भरपूर प्रमाणात गाजर, गाजराचा हलवा बनवत असाल तर थोडासा वेळ जास्त लागू शकतो, पण तुम्ही नक्की शक्यतो अर्धेच गाजर शिजवून घ्या. त्यानंतर गाजर मी साईडला ठेवून दिलेले आहेत. आत्ता आपल्याला इथे गाजर हलवा बनवायचा आहे, तर त्यासाठी कढईमध्ये मी तूप टाकून घेते. तर तूप तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकतात.
तुपाचा फ्लेवर जेव्हा आपल्या हलव्यामध्ये येतो तेव्हा खायला खूप छान लागतो, त्यामुळे आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. इथे पहा, माझं तूप पूर्ण वितळलेलं आहे. तूप गरम असल्याच्या नंतरच यामध्ये आपल्याला गाजर टाकायचे आहेत. लक्षात ठेवा, थंड तुपामध्ये गाजराचा हलवा आपल्याला बनवायचा नाही, तर त्यासाठी अगोदर तूप आपल्याला वितळवून घ्यायचे आणि नंतर यामध्ये गाजर टाकायचे. तर इथे मी पूर्ण जसे उकडलेले गाजर आहेत तसेच टाकून घेते. पण गाजर टाकताना गॅसची फ्लेम जी आहे ते एकदम कमी करायची किंवा तुम्ही बंद केली तरी चालेल, कारण गाजरामध्ये जे थोडंफार पाणी असतं ते तुपात पडल्याच्या नंतर लगेचच आपलं तूप उडून येतं, हाताला वगैरे चटके बसतात किंवा पूर्ण तूप बाहेर उडून जातं. त्यासाठी तुम्ही झाकण ठेवून जरी टाकलं तरी चालेल, फक्त तूप आपलं खूप जास्त वाया न जाऊ देता तुम्ही गाजरमध्ये टाकून घ्या. इथे गाजर मी कढईत पूर्ण टाकून घेतल्याच्या नंतर तीन मिनिट यांना व्यवस्थित छान असं परतवून घ्यायचं, म्हणजे पूर्ण गाजरांना तूप लागलं पाहिजे आणि तुपामध्ये हलकेसे आपले गाजर भाजले सुद्धा जावेत. यामुळे फ्लेवर खूप छान येतो आणि टेस्ट टेस्टसुद्धा खूप चांगली लागते. तर इथे दोन ते तीन मिनिट या गाजरांना मी परतवून घेतल्याच्या नंतर यांचे मी तुकडे करून घेत आहे. तुम्ही हवं तर आपलं जे पावभाजीचं मॅशर असतं त्याने मॅश करून घेतलं तरीसुद्धा चालेल, कारण चमच्याने वगैरे लगेचच मॅश होणार नाहीत, हे थोडेसे कच्चे आहेत. तर इथे सुद्धा तुम्ही पाहू शकतात की मी मॅशरनेच मॅश करून घेते. हां, इथे मॅश करताना आता एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला पावभाजी किती स्मूथ आणि पातळ असते तशा प्रकारे मॅश करायचं नाही, तर हे जे गाजर आहेत यामध्ये छोटे छोटे तुकडे ठेवायचे आहेत आपल्याला, म्हणजे खातानी जेव्हा हे आपल्या दाताखाली येतील तेव्हा खूप छान याची टेस्ट लागेल. तर इथे तुम्ही पाहू शकतात मी यांना मॅश करून घेतले, पण यामध्ये भरपूर मोठे मोठे तुकडे आहेत. तुम्ही हवं तर गॅस बंद करून कढाई वगैरे खाली उतरवून घ्या आणि हाताने व्यवस्थित मॅश करून घ्या, नंतर कढाई गॅसवरती ठेवून चालू करा. इथे पूर्ण मी गाजर मॅश करून घेतलेत, छोटे छोटे तुकडेसुद्धा तुम्हाला दिसत असतील यामध्ये आहेत. तर आत्ता आपल्याला हे व्यवस्थित एक ते दोन मिनिट परतवून घेतल्याच्या नंतर यामध्ये टाकायचं आहे दूध. तर भरपूर जणांना दूध टाकून केलेला गाजराचा हलवा आवडत नाही, मी सुद्धा पहिल्यांदाच बनवून खाल्ला तेव्हा मला खूप जास्त आवडला. तर इथे जे मी दूध टाकत आहे तर अर्धा किलो गाजरांसाठी मी अर्धा लिटर एवढं दूध टाकत आहे आणि या दुधामध्ये मी साय टाकलेली आहे जवळजवळ अर्धी वाटी एवढी. दुधावर जेवढी साय आलेली असते तेवढी. तुम्ही दूध अगोदरच वीस ते पंचवीस मिनिट उकळवून घ्या आणि दूध जेव्हा घट्ट झालेलं असेल त्यावेळेस तुम्ही यामध्ये दूध टाका. लगेचच पातळ दूध टाकू नका, चांगलं दुधाला पंधरा मिनिट तरी कमीत कमी उकळवून घ्या आणि त्यानंतरच टाका, कारण खायला खूप छान याचा फ्लेवर लागतो. आणि तुमच्याकडे जर खवा असेल, तुम्हाला आवडत असेल खवा टाकून गाजराचा हलवा, तर तुम्ही तसासुद्धा बनवू शकतात. फक्त यामध्ये खवा ॲड करा, दूध ॲड करा आणि मिक्स करून घ्या.
दूध टाकल्याच्या नंतर मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. या गाजराला आपल्याला हलवत हलवत म्हणजेच परतवत शिजवून घ्यायचं आहे, तर पूर्ण शिजवायचं नाही, शेवटपर्यंत आपला गाजर थोडासा तरी कच्चा ठेवायचा आहे. आणि गाजरामध्ये छानसा फ्लेवर येण्यासाठी मी इथे इलायची टाकत आहे. तर तुम्ही हवं तर इलायची पावडर टाकू शकतात किंवा इलायची सवतीसुद्धा टाकू शकतात किंवा फोडूनसुद्धा टाका, तुम्हाला जशी जमेल तशी टाका. याला छान उकळी यायला सुरुवात झालेली आहे. एवढी छान रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, तर तुम्हाला जर रेसिपी आवडली तर आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सुद्धा सांगा की तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली. आणि नक्की या पद्धतीचा सुद्धा गाजराचा हलवा तुम्ही बनवून खा. जर तुम्ही खिसून गाजराचा हलवा नेहमी करत असाल तर थोड्याशा वेगळ्या पद्धतीने जर बनवलात तर अजून तुमचे खाण्याचे वेगवेगळे फ्लेवर्स तुम्हाला समजतील, अजून वेगवेगळ्या पद्धतीचं खायला आवडेल. चला तर मग इथे आपला गाजराचा हलवा बनवण्यासाठी मी थोडंसं मॅश करून घेतलेला आहे आणि पळीने आपल्याला परतवत परतवत पूर्ण दूध घट्ट होईपर्यंत हलवा शिजवून घ्यायचा आहे. तर यावरती एक झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट मी मीडियम गॅसवरती शिजवून घेते, कारण जे काही थोडेसे कच्चे गाजर असतील ते अजून थोडेसे जास्त शिजले जातील. खूप जास्त वेळ झाकण ठेवायचं नाही, दोन ते तीन मिनिट ठेवून त्यानंतर काढून पाहायचं. गाजराचा हलवा आपला खाली कढाईला बिलकुल चिटकला नाही पाहिजे, कारण थोडासा जरी करपला तर त्यामध्ये थोडासा करपट असा वास येतो, त्यामुळे लक्ष देऊन व्यवस्थित मिक्स करायचं व फ्लेम गॅसची व्यवस्थित ठेवायची. त्यानंतर अर्धा किलोसाठी मी इथे पाऊण वाटी एवढी साखर टाकलेली आहे. तुम्ही जर गोड थोडंसं कमी खात असाल तर थोडीशी साखर कमी जास्त करू शकतात किंवा गोड जास्त खात असाल तर वाढवू शकतात. इथे तुम्ही पाहू शकतात की आपला जो अगोदरचा हलवा होता तो थोडासा घट्टसर होता, आता साखर टाकल्यामुळे अजून थोडंसं जास्त पातळ दिसत आहे. तर याला आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायचं आहे. तर इथे गाजराचा हलवा शिजत आहे, त्याचबरोबर यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेत आहे. तुमच्याकडे जे कोणते असतील ड्रायफ्रूट्स किंवा तुम्हाला जे आवडतात ते तुम्ही यामध्ये टाका. तर मी यामध्ये काजू बदाम टाकलेले आहेत थोडेसे तुकडे करून आणि त्यामध्ये अजून थोडासा फ्लेवर चांगला बनवण्यासाठी, अजून गाजराचा हलवा सुगंधित बनवण्यासाठी थोडीशी सुंठ पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा एवढी, आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. काजू बदाम टाकताना लक्षात ठेवा, जेव्हा आपण हलवा खातो त्यावेळेस आपले काजू बदाम थोडेसे तरी नरम लागले पाहिजेत, म्हणजे खाताना खूप भारी लागतात. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार किती जास्त मऊ हवेत त्यानुसार तुम्ही टाका. थोडेसे अगोदर टाकले तर जास्त मऊ होतात आणि थोडेसे शेवटी शेवटी टाकले तर थोडेसे मऊ होतात. तर इथे आपला गाजराचा हलवा शिजत आहे आणि नंतर सात ते आठ मिनिटांनंतर अशा प्रकारे घट्ट होऊन तयार झालेला आहे. तुम्ही इथे पाहू शकतात याला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. यामध्ये बाहेरून कोणताही कलर वगैरे टाकलेला नाही.
इथे तुम्ही पाहू शकतात की आपला जो हलवा आहे किती छान सुंदर असा दाणेदार दिसत आहे. एक एक कण दिसत आहे त्याचा. जर तुम्हाला नेहमी कद्दूकस करून आवडत असेल तर एकदा तरी तुम्ही या पद्धतीचा ट्राय करून पहा. गाजराचा हलवा आपला तयार झाल्याच्या नंतर इथे मी एक प्लेट घेतलेली आहे आणि या प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकतात गरम गरम खूप भारी असा दिसत आहे. तुम्ही घट्ट थोडासा जास्त करू शकतात किंवा तुम्हाला पातळ आवडत असेल तर पातळसुद्धा करू शकतात. एकदम आपण मोतीचूर लाडू कसे दाणेदार दिसतात त्याप्रमाणे इथे दिसत आहे आणि हा खाताना खूपच भारी लागला, कारण यामध्ये थोडासा कच्चा फ्लेवर होता त्यामुळे ते अजून टेस्टी लागत होता. अशा प्रकारे मी पूर्ण गाजराचा हलवा यात काढून घेतलेला आहे. यावरती आपण वरतून थोडेसे दिसण्यासाठी ड्रायफ्रूट्स टाकून घेऊयात. तुम्हाला आवडत असतील तर वरतून टाका, नसतील तर नाही टाकले तरीसुद्धा चालतील. आज आपण बनवलेला आहे उकडलेल्या गाजराचा हलवा. जर तुम्ही नेहमी एकाच पद्धतीचा खाऊन कंटाळला असताल तर नवनवीन वेगवेगळ्या पद्धतीचे पदार्थ ट्राय करा किंवा हलवा वेगवेगळ्या पद्धतीने बनवून पहा. खरंच खूप भारी लागतो आणि मलासुद्धा हा हलवा खूप जास्त आवडला. माझ्या मुलांनी वगैरे सगळ्यांनी ट्राय केला, सर्वांना आवडला आणि त्यानंतरच मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. कोणतीही रेसिपी मी डायरेक्ट तुमच्यासोबत शेअर करत नाही, एक ते दोन वेळेस अगोदर बनवून पाहते आणि नंतरच तुमच्यासोबत शेअर करते. तर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनसुद्धा नक्की दाबा. यामुळे मी जेवढे व्हिडिओज अपलोड केलेले असतात ते अपलोड झाल्याच्या नंतर लगेचच तुमच्याकडे नोटिफिकेशन भेटतं व तुम्ही ते पाहू शकतात. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये.